श्री संतसेना महाराज पुण्यतिथी श्रद्धेनं साजरी. भजन, दिंडी आणि धार्मिक विधींनी वातावरण भारावलं. समाजातील मान्यवरांचा सत्कार आणि महिलांचा सहभाग.
गडहिंग्लज शहर आणि तालुका नाभिक संघटना तसंच श्री संतसेना नाभिक समाज सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं श्री संतसेना महाराज पुण्यतिथी मोठ्या श्रद्धेनं साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी येथील विठ्ठल मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्तीस प्रज्योत परशुराम जाधव यांनी सपत्नीक अभिषेक केला. संतसेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन राजाराम मारुती शिंदे यांनी सपत्नीक केले. वीणापूजन मारुती दादोबा यादव यांनी तर पालखी पूजन संजय महादेव राशिवडे यांनी सपत्नीक केले. यानंतर संत ज्ञानेश्वर माऊली बाल हरिपाठ मंडळ शिप्पूर, विठ्ठल भजनी मंडळ गडहिंग्लज यांचा भजन कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने दिंडी काढण्यात आली. दुपारी संतसेना महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. धार्मिक विधीनंतर समाजातील सेवानिवृत्त मुख्याध्यापक मनोहर भीमराव गुलगुंजी, गडहिंग्लज तालुका नाभिक संघटनेवर निवड झालेले ओमकार कल्लप्पा न्हावी आणि उपाध्यक्षपदी निवडलेले विजय राम नार्वेकर, उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत संधी मिळाल्याबद्दल प्रांजली विनायक चव्हाण, पदव्युत्तर शिक्षणानंतर तैवान विद्यापीठात गेलेले शिवतेज महादेव माने तसंच परदेश दौरा यशस्वी करून आल्याबद्दल तुकाराम शिंदे आणि सीमा जाधव यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विनायक चव्हाण यांनी केलं. यावेळी समाजाचे तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, शहराध्यक्ष गिरीश शिंदे, सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष मारुती यादव आदींसह सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.